जागतिक महिला दिनानिमित्त अमरावती पोलीस आयुक्तालयाअंतर्गत येणाऱ्या सर्व पोलीस स्टेशनचा कारभार अमरावतीच्या पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह यांनी महिलांच्या हातात दिला. अमरावती शहरात दहा पोलीस ठाणे असून दहा पोलीस ठाण्यात ठाणेदारपदी आज महिलांनी कामकाज पाहिलं. फ्रेजरपुरा पोलीस ठाण्याच्या ठाणेदारपदी सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनाली मेश्राम यांनी ठाणेदार पदाचा कारभार पाहिला. फ्रेजरपुरा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अनिल कुरडकर यांनी सोनाली मेश्राम यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले व पदाचा कार्यभार दिला. तर अमरावती ग्रामीण पोलीस अधीक्षक अविनाश बारगड यांनी देखील अमरावती ग्रामीणमध्ये असलेल्या सर्व पोलीस ठाण्याच्या ठाणेदारपदी आज महिलांना विराजमान केले. दिवसभर पोलीस ठाण्यात येणाऱ्या तक्रारीचे निवारण तसेच कायदेशीर प्रक्रिया या महिला पोलीस अधिकाऱ्यांनी पार पाडली.
आज महिला जागतिक महिला दिन म्हणून पोलीस स्टेशनचा प्रभार सांभाळताना मला खूप आनंद होत आहे. आमच्या सी पी मॅडम माननीय डॉक्टर आरती सिंग मॅडम यांनी आज अमरावती आयुक्तालयामध्ये सर्वच पोलीस स्टेशनचा प्रभार हा महिला अधिकारी यांच्या हातात दिला आहे आणि प्रभारी अधिकारी म्हणून काम करताना खूप चांगलं वाटत आहे. त्याचप्रमाणे अमरावती शहरासाठी खूप आनंदाची बाब आहे की ज्या काही की पोस्ट आहेत, खासदार आहेत, पालकमंत्री आहेत, कलेक्टर आहेत आणि आयुक्त आहेत, तर ह्या सर्व ठिकाणी महिला विराजमान असल्यामुळे यावर्षीचा जागतिक महिला दिन साजरा करताना खूप आनंद होतो आहे. तसंही हे पोलीस स्टेशन खूप वर्दळीचं आहे, फ्रेझरपुरा, वारंवार तक्रारी येतच असतात. आजही तक्रारी आलेल्या आहेत आणि जे काही कायदेशीर नियम आहेत, बाबी आहेत, त्यानुसारच आम्ही तक्रारींचं निवारण करतो आहे.
अनिकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, अमरावती.